सुरुवातीलाच बातमी येत आहे महाराष्ट्र राज्याच्या राजकारणातून. मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणात सर्वात मोठा राजकीय भूकंप, राज्याच्या हिताला सर्वात मोठी परवडणारी बातमी. मित्रांनो, गेल्या 5 वर्षापासून राज्यात चाललेलं राजकारण बदललं असून आता शिंदेंना सर्वात मोठा धक्का देण्यास उद्धव ठाकरेंना आलं सर्वात मोठं यश. सविस्तर बातमी अपडेट जाणून घेऊया. राज्याच्या राजकारणात सर्वात मोठा ठाकरेंचा शिंदेंना धक्का, सविस्तर अपडेट. मित्रांनो, मुंबईतलं राजकारण आता बदललं आहे. राजकीय घडामोडी वेगाने बदलू लागल्या आहेत. यातच ठाकरे बंधू एकत्र येणार का याच्या सविस्तर चर्चा सगळ्या सोशल मीडियासह प्रसार माध्यमावरती जोरदारपणे चालू आहेत. परंतु याचा आता राज्याच्या दृष्टिकोनातून खूप मोठा विचार होऊ लागला आहे. इकडे उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत मात्र सर्वात मोठी आनंदाची बातमी आलेली आहे. तिकडे शिंदे सेनेला सर्वात मोठं भगदाड पाडण्यात ठाकरेंना मोठं यश आल्याचं दिसत आहे. आणि याच नंतर सुप्रीम कोर्टाचं निवडणूक आयोगातून ठाकरेंना दिलासा देणारी बातमी आणि शिंदेच्या सेनेला मात्र खूप मोठी धक्कादायक बातमी समोर आली आहे. मित्रांनो, एकनाथ शिंदे यांनी उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला पूर्णपणे तोडण्याचा प्रयत्न केला. ठाकरेंचे नेते, आमदार, मंत्री, खासदार यांना आपल्या बाजूने वळवण्याचा प्रयत्न केला. तशा प्रकारे त्यांना जमलंही, परंतु शेवटी उद्धव ठाकरे ते ठाकरे आहेत. शिवसैनिकाला फोडणं शिंदेंना जमलं नाही. शिवसैनिक आजही मातोश्रीच्या पाठीमागे भक्कमपणे ढाल घेऊन उभा असल्याचं जाणवलंय. जरी नेते गेले तरी शिवसैनिक नवीन फॅक्टरी करून नवीन नेत्यांना मोठं करेल असा उद्धव ठाकरेंना विश्वास होता. आणि त्याच प्रकारे महाराष्ट्राचं राजकारण घडलं आणि उद्धव ठाकरेंच्या पाठीमागे असणारी शिवसैनिकांची अजोड फळी आता ठाकरेंच्या कामी आलेली आहे. याच शिवसैनिकांच्या जोरावरती महाराष्ट्रात एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेशी आणि भाजपशी दोन हात करण्यास उद्धव ठाकरेंना मोठं यश आल्याचं यावरून दिसू लागलं आहे. मित्रांनो, शिवसैनिक आजही उद्धव ठाकरेंच्या पाठीमागे खंबीरपणे उभा आहे. शिंदे सेनेच्या जवळ देखील तो जाऊ शकत नाही. एकनाथ शिंदेंनी नेते फोडले, खासदार फोडले, आमदार फोडले, पैशांचं आमिष दाखवून त्यांनी त्या प्रकारे नेत्यांना घरी घेऊन गेले. मात्र शिवसैनिक फोडणं खूप अशक्य गोष्ट असल्याचं शिवसैनिकांनी सोशल मीडियावरती रान उठवलं आणि एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेविरोधात सध्या आजही उद्धव ठाकरेंचे शिवसैनिक आक्रमकपणे त्यांच्या विरोधात लढताना दिसत आहेत. हाच ठाकरी बाणा शिवसैनिकांच्या मनामध्ये, हृदयामध्ये आजही कायम असल्याचं पुन्हा एकदा दिसू लागले.
उद्धव ठाकरेंसाठी आम्ही जीवाचं रान करू, शिवसेना प्रमुख श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांच्यासाठी आम्ही जीवाचे रान करू असे म्हणत शिवसैनिकांनी आजही उद्धव ठाकरेंच्या पाठीमागे खंबीरपणे उभं राहायचं म्हटलंय. इकडे उद्धव ठाकरेंनी म्हटलंय की आज माझ्याकडे तुम्हाला द्यायला काही नाही, परंतु तुम्ही माझ्या बरोबर आहात, हीच माझी सर्वात मोठी संपत्ती असल्याचं ठाकरेंनी म्हटलंय. शिवसैनिक उद्धव ठाकरेंची शिवसेना प्रमुखांची सर्वात मोठी संपत्ती होती. मातोश्रीचा आदेश यायचा आणि शिवसैनिक कामाला लागायचे. आजही तशाच प्रकारचं वातावरण मुंबईमध्ये सुरू असल्याचं आपल्याला गेल्या कित्येक दिवसांपासून पाहायला मिळतंय. आणि अशाच प्रकारे आता मात्र एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेतून खूप मोठी बातमी ठाकरेंच्या शिवसेनेसाठी दिलासादायक स्वरूपात येऊन लागली आहे. यामध्ये शिंदे सेनेचे बहुतांश खासदार आणि आमदार आता उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत प्रवेश करू इच्छित असल्याचं सर्वात मोठा गौप्यस्फोट सुरू झालाय. आज दुपारी झालेल्या मोठ्या घडामोडीनंतर गजानन कीर्तिकर, जे की शिंदेगटाचे खासदार आहेत, त्यांनी म्हटलेलं आहे की आता त्यांनी उद्धव ठाकरेंची बाजू घेतली आहे. त्यामुळे शिंदे सेनेत सर्वात मोठी खळबळ उडाली आहे. राज ठाकरे, उद्धव ठाकरे यांनी एकत्र यावं. महाराष्ट्रातला तमाम शिवसैनिक, तमाम मराठी माणूस ठाकरेंच्या ब्रँडसाठी आतुर आहे. ठाकरेंनी एकत्र आल्यानंतर महाराष्ट्र देखील त्यांच्या पाठीमागे संपूर्णपणे 100% उभा राहील असं शिंदेगटाचे खासदार असणारे गजानन कीर्तिकर यांनी म्हटलंय. तेव्हा उद्धव ठाकरेंची आणि राज ठाकरेंची एक भेट महाराष्ट्रासाठी खूप मोठी ठरेल असंही त्यांनी म्हटलंय. तेव्हा एकनाथ शिंदेंनी आणि उद्धव ठाकरेंनी तसेच राज ठाकरेंनी एकत्र येऊन महाराष्ट्रात शिवसेना मजबूत करावी, शिवसेना प्रमुखांचा विचार महाराष्ट्रामध्ये पेरावा असंही गजानन कीर्तिकर यांनी म्हटलंय. एकनाथ शिंदेंना न जुमानता गजानन कीर्तिकर यांनी केलेलं हे मोठं वक्तव्य आता उद्धव ठाकरेंसाठी खूप मोठा दिलासादायक ठरण्याची बातमी आहे. गजानन कीर्तिकर उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत प्रवेश करणार का, हा देखील मोठा प्रश्न या ठिकाणी आलाय. कारण की गेल्या 15 वर्षापासून गजानन कीर्तिकर यांनी उद्धव ठाकरे, राज ठाकरे यांना एकत्र करण्याचा इडा उचलला होता आणि तशा प्रकारे महाराष्ट्रात आता राजकारण घडू लागलंय. आणि जर राज ठाकरे, उद्धव ठाकरे एकत्र आले तर मात्र गजानन कीर्तिकर इकडे उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेमध्ये येण्यास उत्सुक राहतील असंही त्यांनी म्हटलंय. त्यांचा मुलगा असणारा अमोल कीर्तिकर हे सध्या मुंबईतून खासदार आहेत. ते काही मतांनी पडलेत, मात्र ते उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेसोबत आहेत आणि त्यांचे वडील असणारे गजानन कीर्तिकर आजही एकनाथ शिंदेच्या शिवसेनेसोबत आहेत. त्यामुळे मुलगा एका साईडला आणि वडील एका साईडला अशी स्थिती त्यांच्याकडे झाली होती. यामुळे मुलाची बाजू घेत त्यांनी उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेविषयी आपली आत्मीयता जागवली आहे. उद्धव ठाकरेंची शिवसेना आजही महाराष्ट्रात खूप मोठ्या परफॉर्मन्सने गाजते आहे, तेव्हा ठाकरेंचा ब्रँड हा कोणालाही संपवता येणार नाही असंही त्यांनी म्हटलंय. तेव्हा त्यांनी एकनाथ शिंदेना देखील म्हटलंय की तुम्ही उद्धव ठाकरेंच्या सोबत यावं आणि महाराष्ट्रात भाजप विरहित नवीन शक्ती निर्माण करावी, जी उद्धव ठाकरे, राज ठाकरे, एकनाथ शिंदे अशा प्रकारची असेल, असं गजानन कीर्तिकर यांनी मोठं वक्तव्य केलंय. त्यामुळे तिन्ही बंधू, दोन्ही बंधू एकत्र आल्यानंतर एकनाथ शिंदेंनी त्यांना सपोर्ट करावा आणि शिवसेना उद्धव ठाकरेंच्या स्वाधीन करावी असं देखील म्हटलंय. त्यामुळे आगामी काळामध्ये मनसेचे नेते मातोश्रीवर येतील अशी शक्यता आहे. यानुसार शिंदेगटातील बहुतांश आमदार खासदार शिंदेंचं मन वळवून पुन्हा उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत प्रवेश करू असं म्हणतील अशी शक्यता आहे. त्यामुळे आगामी काळात महाराष्ट्र राज्याचं राजकारण कशा प्रकारे बदलतंय हे देखील पाहावं लागेल. त्यानंतर मात्र राज ठाकरे, उद्धव ठाकरे एकत्र आल्यानंतर मुंबईत ठाकरेंची पावर तर वाढेलच, मात्र राज्यातील वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये, महानगरपालिकांमध्ये, शहरी भागामध्ये भाजपला अतिशय वातावरण जड जाईल. त्यामुळे भाजप देखील उद्धव ठाकरे, राज ठाकरेंच्या बाजूने येण्याचा प्रयत्न करेल आणि त्यानंतर मात्र शिंदे गट, अजित पवार दोन्ही बाजूला सरतील अशी शक्यता सध्या वर्तवली जात आहे. आगामी काळात राज्याचं राजकारण कशा प्रकारे बदलतंय हे पाहावं लागेल. तरी देखील उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला खूप मोठे चांगले दिवस आगामी काळात येतील अशी शक्यता सध्या निर्माण झाली आहे. मित्रांनो, महाराष्ट्राचं राजकारण ठाकरेंच्या भोवती सत्ता नसतानाही सत्ता असतानाही कसं फिरतंय ही एक या घडीची सर्वात मोठी अपडेट आपणास माहिती आहे. म्हणजे ठाकरे ब्रँड महाराष्ट्राचा किती मोठा ब्रँड आहे हे यावरून पुन्हा एकदा निष्पन्न होत आहे. आगामी काळात गजानन कीर्तिकर यांच्यासह बहुतांश खासदार उद्धव ठाकरेंच्या भेटीला येतील का ही देखील या घडीची मोठी अपडेट सांगावं लागेल. आगामी काळात काय घडतं ते बघूच, मात्र सध्या तरी उद्धव ठाकरे, राज ठाकरे दोन्ही बंधू महाराष्ट्र राज्याचं राजकारण खूप मोठ्या पुढे घेऊन जातील असं त्यांनी म्हटलंय. आपण या विधानाशी सहमत आहात का? आगामी काळात उद्धव ठाकरे, राज ठाकरे एकत्र येऊन शिंदेगट देखील उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेत सामील होईल का? याबद्दल आपल्या काय आहेत प्रतिक्रिया ते आमच्यापर्यंत पोहोचवा. महाराष्ट्राचं राजकारण बदलतंय, प्रतिक्रिया द्या. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.